दरम्यान या दुर्घटनेची चौकशी करण्यासाठी आता समितीची स्थापना केली जाणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी दिलेली आहे. तर प्रशासनाकडून काही चूक झाली असेल तर कारवाई होईल अशी प्रतिक्रिया सुद्धा त्यांनी दिली आहे.
हा जे पूल आहे आपला, याच्यावर कुठल्याही प्रकारच्या व्हेकल वगैरे आपण अलाव करत नाही, सर्व बंदी आहे. हा वाकेबल पूल आहे आणि याच्यावर कशा पद्धतीने लोक गेले, काय गेले, त्यासाठी आम्ही एक आता कमिटी स्थापित करतो आहे. आम्ही आता एक कमिटी गठीत केलेली आहे. त्या कमिटीचा हा दोन काम असणार आहे. एक, प्रशासनाच्या वतीने काही चुकलं आहे का, आणि चुकलं असेल तर जे जे जबाबदार आहे त्याच्यावर कारवाई करणे. तिथे हा जे पूल धोकादायक होता का, त्याचा स्ट्रक्चर ऑडिट करून घेतला होता का, करून घेतला असेल तर त्याला पाडला का नाही, याच्याबद्दलची सर्व कारवाई केली जाईल. आणि याच्याशिवाय आमचा आदेश असताना सुद्धा अशा प्रकारची घटना घडलेली आहे, तर नवीन काही SOP create करण्याची आवश्यकता आहे का, जेणेकरून पुढे अशी घटना घडू नये.
तर याच पुलाच्या संदर्भात स्थानिकांनी नेमकी काय माहिती दिली आहे ती सुद्धा जाणून घेऊया.
खूप धोकादायक पूल होता, त्याची निकृष्ट दर्जाचा हे झालं होतं त्याचं, आणि त्याच्या पाट्या पण लिहिलं होता की, आणि स्थानिक ग्रामस्थ पण इथले हे होते, त्रस्त होते. कारण की काय व्हायचं की इथं शनिवारावर इतकी गर्दी व्हायची की आता गेल्या आठवड्यात असं झालं की एकाला इमर्जन्सी आली होती दवाखान्याची, तर पाऊण तास लागला होता इथून स्टेशन पर्यंत रोडला.
येथील तत्कालीन स्वर्गीय आमदार दिगंबरदादा भेगडे असतील, माजी आमदार बाळाभाऊ भेगडे असतील, यांच्या प्रयत्नातून नवीन पुलाची देखील मागणी या ठिकाणी शासनाने मान्य केली होती. नवीन पुलाचं सर्वेक्षण व वर्क ऑर्डर देखील निघाली होती, परंतु स्थानिकांची मागणी होती की आम्हाला
तरी पण लोक मात्र त्याच्यावरून जात होते.
जा ये करण्यासाठी तात्पुरता नवीन ब्रिज होईपर्यंत आम्हाला तात्पुरता तरी जाण्या येण्यासाठी परवानगी द्यावी. त्या अनुषंगाने शासनाने या ठिकाणी जाणे.